मी सतत पक्षाचे काम करत होतो. पक्षाने काही माझ्या विधानसभेच्या निवडणुकाआधी काही माझ्या वक्तव्यामुळे मला निलंबन केला होता. त्या निलंबनाचे मी माफीनामे लिहून दिली आणि पक्षाने ते मान्य केला. आज पक्षाचं निलंबन रद्द करण्यात आला, त्याच्या मला खूप खुशी झाली. मला पुन्हा पार्टीच्या जोमाना काम करण्याची संधी मिळाली. आता जे काही पक्षाचा ज्या ठिकाणी आदेश असेल ते आदेशाचं पालन करून कुठे उल्लंघन न होणार पुन्हा भविष्यात असं पूर्णपणे काळजी घेऊन काम करणार.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही कार्यकर्त्यांचं तक्रारीवरून निलंबन केलं होतं. आज या सर्व गोष्टीची समीक्षा झाली. माननीय प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्या निर्देशानुसार आमचे पूर्व आमदार श्री मल्लिकार्जुन रेड्डी साहेब आणि त्यांच्यासोबत ज्या 12 लोकांचं निलंबन केलं होतं ते मागे घेण्यात आलं.
रिंकेश.
सर्वांना पक्षात पुनर्प्रवेश देण्यात आला आणि सर्वांनी संघटित यापुढे शिस्तीमध्ये राहून पक्षाचं काम करावं अशा प्रकारची सूचना.